बरं, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी.
पुढे या, पुढे या.
अ, नमस्कार. आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आणि या महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून आज अ, सायकलप्रेमी फाउंडेशन कोरेगाव यांच्या वतीनं आज अ, या शांतिदूत सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सायकल रॅलीचं एक वैशिष्ट्य असं आहे की काही याच्यामध्ये काही फॅमिली देखील सहभागी आहेत, काही ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक देखील सहभागी आहेत. अ, डॉक्टर साहेब, या रॅलीविषयी काय सांगाल, काय अनुभव आहे?
गेली काही वर्ष आपण दरवर्षी दोन ऑक्टोबरला ही शांतिदूत रॅली घेत आलो. प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये स्पर्धकांची, स्पर्धक म्हणण्यापेक्षा रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्यांची संख्या वाढत जाते. मुख्य उद्देश जो आहे कोरेगाव मित्र, सायकल मित्र कोरेगाव यांचा, तो याच्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी सायकलिंग चालू करावं. सायकलीचे फायदे सगळ्यांना माहिती आहेत, तर ते काय पुन्हा मी उद्धृत करत नाही, परंतु या माध्यमाद्वारे सगळ्यांमध्ये जनजागृती जागी व्हावी आणि हा उद्देश मला वाटतं दरवर्षी वाढणाऱ्या संख्येमुळे सुफलित होतोय असं मला वाटतं.
आ-
माझ्या सर्वांसाठी या रॅलीसाठी संयोजकांचे आभार मानून मी शुभेच्छा पण.
आरोग्य रक्षण आणि पर्यावरण संवर्धनाच्या साठी या सायकलप्रेमी फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रम आपण राबवतोय. याच्या आधी आपण अ, कोरेगाव पंढरपूर सायकल वारीचं आयोजन याच्या आधी दोन तीन वर्ष झालं आपण करतोय. शांतिदूत सायकल रॅली देखील आपण आयोजित करतोय आणि याच्यामध्ये सहभागी जे त्याच्यामध्ये मुलांचं प्रमाण हे वाढलं पाहिजे हा जो उद्देश आहे, तर मुलांचं प्रमाण देखील याच्यामध्ये वाढतंय आणि व्यायामाची सवय मुलांना लागते. कदम साहेब, काय सांगाल या रॅलीविषयी?
या या रॅलीमुळे पर्यावरण संरक्षण होत आहे आणि या लहान मुलांना व्यसनापासून दूर राहण्यासाठी या सायकल चालवणे हा फार आरोग्यदायी गुणधर्म आहे. आणि या सायकलप्रेमी कोरेगाव ग्रुपनं हा दुसरा उपक्रम राबवलेला आहे. एक पंढरपूर वारी मी पहिल्यांदा केली आणि हा दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती दिवशी हा दुसरा उप उपक्रम घेतला. हा एक चांगला उपक्रम आहे, एवढेच मी बोलू शकतो.
अध्यक्ष या.
हा मॅडम बोला. सारिका मॅडम, याच्या आधी आपण पंढरपूर वारी केलेली आहे. अच्छा, अध्यक्ष बोला. अध्यक्ष.
दरवर्षी आपण पंढरपूर सायकलिंग वारी आणि प्लस दोन ऑक्टोबरला शांतिदूत रॅली ही आपण घेत असतो आणि त्याच्या माध्यमातून आपण लहान मुलं आणि इतर जेवढे ज्येष्ठ आहेत त्यांना आपण या शांतिदूत पक्षापाशी आणून तिथून पुन्हा आपण आपल्या कोरेगावला जातोय. तिथं आपण लकी ड्रॉद्वारे बक्षीस काढणार आहोत. बक्षिसांची खैरात आपण दिलेले आहे. दोन सायकली, वीस हेल्मेट, तीस पंप, जेवणाचे हॉटेलचे कुपन हे कुणी पहिला गेला किंवा शेवटचा आला तरी जो लकी ड्रॉतनं जो कुपनमधनं जो नंबर मिळेल त्यांना हे बक्षीस मिळणार आहेत आणि आम्हाला अपेक्षितपेक्षा जास्त रिस्पॉन्स मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्वचा आभार मानतो. आयोजकांकडून काही चुका झाल्या.